उगळेवाडीचे आम्ही ग्रामस्थ आहे आणि आमची उगळेवाडीची तोरणी आहे.
ओके.
आणि परंपरेने चालत आलेली पद्धत आहे.
तर दरवर्षी तुम्हाला एक तोरणी प्रत्येक गावाला दिली जाते का?
प्रत्येक वर्षी आम्हाला तोरणी पकडावी लागते.
ओके. तर दादा, या वर्षी भैरवनाथाची यात्रा कशी काय भरली होती? गर्दी गेल्या वर्षीच्या मानानं?
गेल्या वर्षीच्या मानाने या वर्षीच्या तुलनेत गर्दी थोडी कमी होती.
हा, हा.
आणि पण जे आपलं देवाचं आपलं जो हे आहे ते खूप एन्जॉयमेंट आहे. गर्दी कमी असली, जास्त असली, प्रसन्नता ही कायम असते आणि हा देवदेव पूर्णपणे कोणतीही कोणाला इजा न होता पूर्ण पारंपरिक पद्धतीने पार पडतो.
तर भैरवनाथ चरणी म्हणजे नवसाला पावणारं देवस्थान मानलं जातं. तर तुमची एक श्रद्धा काय सांगाल या देवाविषयी?
आमच्या अशी श्रद्धा म्हणजे आमची श्रद्धा देवाकडे कोणतंही मागणं नव्हतं, पण देवाने आजपर्यंत आम्हाला कोणतीही गोष्ट कमी पडून दिली नाही आहे. त्यामुळे आमच्या देवावर खूप श्रद्धा आहे आणि ही म्हणजे मनापासून आहे, कोणताही स्वार्थ नाही.
आता तुम्ही थोडं विषयांतर होत आहे यात्रा सोडून, तुम्ही वारुगडचेच नागरिक आहे, उगळेवाडी. तर आता जो हा रस्ता झालेला आहे खुडूकदरा ते वारुगड, तो बरेचसे लोक म्हणतात खराब झाला आहे किंवा त्याचं काम अपूर्ण आहे किंवा काय डस्ट उडते किंवा त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण होतं किंवा तुम्हाला काय त्याच्याविषयी सांगायचं?
एवढ्या खोलात मलाही माहिती नाही आहे, पण जो रस्ता केला आहे तो खूप चांगला केलेला आहे आणि आमचा आमदार, आमचे जे मंत्री आहेत जयकुमार गोरेंवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे आणि आम्ही त्यांना पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे आणि आमच्या फ्युचरमध्ये इन केस भविष्यात ते आम्हाला रस्ता पूर्णपणे करून देतील अशी आम्हाला आशा आहे.
नाही, आमदार साहेबांच्या वरती टीकेसाठी नाही म्हणत. आमदार तर आता ग्रामविकास मंत्री आहेत, तुम्ही जे मागाल ते काम तुमच्या गावाला मिळणार आहे. तर जयाभावना सुद्धा तुमच्या वारुगड यात्रा कमिटी निमित्त कमिटीतर्फे एखादी विनंती करून या ठिकाणी तुम्ही चार पदरी सुद्धा रस्ता नक्कीच मिळवू शकता.
हो, ऑलरेडी आम्ही हे सगळं जे आहे ते आपण सगळ्यांनी त्यांना मागितलेल्या गोष्टी आहेत, त्यांची चर्चा पण झालेली आहे. बरेच जे रस्ते आहेत ते मंजूर होऊन पण देखील आलेले आहेत. काही कारणास्तव तेव्हा त्यांना जरा ब्रेक येतोय, तर तेही गोष्टी पूर्ण होतील आणि आम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे की ते काही दिवसांमध्ये पूर्ण होतील.
दादा, शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही तरुण आहात, तरुणांना तुमचा या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश आहे?
तरुणांना एवढाच संदेश आहे की निस्वार्थीपणाने देवावर श्रद्धा ठेवा, तुम्हाला कोणतीही गोष्ट कमी पडू देणार नाही आणि पूर्णतः विश्वासाने देवाची सेवा करा. बस.
ओके, धन्यवाद. दादा, तुम्ही काय सांगाल?
काही नाही, यात्रेसंदर्भात यात्रा चांगली आहे आणि जागृत देवस्थान आहे आमचं.
हां हां
आणि देवावरती सर्वांचा विश्वास आहे. साहेबांच्या
धन्यवाद.
ओके, थोड.